नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी हवामान अंदाज. बारा मे ते वीस मे मुसळधार पाऊस होणार. राज्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. आत्ताचे ब्रेकिंग न्यूज. आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं, काही तासातच मोठ्या प्रमाणात पाऊस व्हायला सुरुवात झाली आहे. दुपारी पाच वाजल्यापासून आजच्या मितीला वातावरणामध्ये मोठा बदल होत आहे. तापमान जे आहे थंड झालेलं आहे. पावसाचं वातावरण, ढगाळ वातावरण सध्या होत आहे. बारा तारीख, तेरा तारीख, चौदा तारीख महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी पाऊस होणार आहे. अकरा ते अठरा मे भयंकर इशारा, अतिवृष्टीसह विजांचा कडकडाट होऊ शकतो. शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. पिकांचे नुकसान होऊ नये म्हणून काळजी, व्यवस्थित खबरदारी घ्यायची आहे. सध्या बघा, महाराष्ट्रामध्ये पूर्व मान्सूनी पावसाचे वारे वेगाने वाहत आहे. कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसाला चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं, अकरा, बारा, तेरा मे तुफान ढगफुटीसह अवकाळी पाऊस, एकोणावीस जिल्ह्यात पाऊस होऊ शकतो. मग कोणते अवकाळी पावसाचे जिल्हे आहे? तर ते आहे बघा, बीड असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, जवळजवळ सर्व ठिकाणी. आता वाऱ्यांची दिशा जी पूर्वेकडून पश्चिमेकडे व्हायला सुरुवात झालेली आहे. बा शेतकऱ्यांसाठी चिंता महत्त्व महत्त्वपूर्ण बातमी आहे. कारण का जे वारे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत होते, आता हे वारे उलटे व्हायला सुरुवात झाली आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे वारे व्हायला सुरुवात झाली. याचाच अर्थ असा की आता हे वारे आपल्याबरोबर पाऊस घेऊन येणार आहे. चक्रीवादळसुद्धा होऊ शकतं. पत्रे उडणे किंवा गोठ्याचे पत्रे उडणे किंवा शेतकऱ्यांच्या शेतमालाचं नुकसान होणे याची खबरदारी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. कारण का बघा, काही ठिकाणी वावटळी उठत आहे. याचा परिणाम शेतातील जे काही रोपे असतील किंवा इतर जे काही सामान असेल हे उडून जाऊ शकतं. शेडची काळजी घ्यायची, गाई गोठ्याची काळजी घ्यायची आहे. महाराष्ट्रात लवकरच मान्सून येत आहे. साधारणतः मा शास्त्रज्ञांनी दिलेल्या अंदाजानुसार, स्कायमेटच्या अंदाजानुसार सतरा अठरा तारखेला हवामान येत ज्या विभागाच्या नुसार येत आहे. परंतु आता पूर्व मान्सूनी वारे पाऊस आहे हा काही ठिकाणी भरपूर पडणार आहे, तर काही ठिकाणी कमी पडणार आहे. आता हा कुठे पडणार आहे? जिथं कमी दाबाचा पट्टा, उष्णता जास्त उठत आहे त्या ठिकाणी. बघा, काही ठिकाणी अतिशय तुरळक तुरळक पाऊस होत आहे, काही ठिकाणी अचानक जास्त पाऊस होत आहे. काल महाराष्ट्रामध्ये नाशिक, अहिल्यानगर, त्याचबरोबर मुंबई, पुण्याच्या काही भागामध्ये पाऊस झालेला आहे. आजसुद्धा दुपारी पाच नंतर वातावरण तयार झालेलं आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या भागात पाऊस झाला आहे का? आपल्या ठिकाणी वातावरण कसं आहे आणि कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या तालुक्यातून आपण आपला व्हिडिओ बघत आहात ते आम्हाला कमेंट करून कळवा. हवामानाचे डेली लेटेस्ट अपडेट बघा. चक्रीवादळाची परिस्थिती, वारे जे आहे मुंबईकडचे वारे आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर ठिकाणचे वारे एकत्र वारे येत आहे. अरबी समुद्र असेल आणि पश्चिम बंगालचा उपसागर असेल, यांच्यातील वाऱ्यांच्या दिशा एकत्र झाल्यामुळं महाराष्ट्रामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या सभोवताली जे काही राज्य आहे, कर्नाटक, तेलंगणा, इकडं सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस व्हायला सुरुवात झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.